आपल्या सर्वांना आपल्याकडून सहकार्याची अपेक्षा आहे आणि सहकार्य करीत असताना शेजारच्याला त्रास झाला नाही पाहिजे याची आपण काळजी घ्यायची आहे. हा कार्यक्रम तुमच्यासाठी आहे. पहिल्यापासून शेवटपर्यंत आपण ह्या कार्यक्रमाचा या ठिकाणी आस्वाद घ्यायचा आहे. कार्यक्रमाच्या निमित्ताने आजच्या सन्माननीय अध्यक्षा, प्रमुख अतिथी.
कारण मी अगदी गावातल्या बायकांपासून, रानातल्या बायकांपासून ते शहरातल्या बायकांपर्यंत सगळ्याच महिलांना जवळून बघितलेलं आहे. त्याच्यामुळे सगळ्यांच्या जे काही प्रॉब्लेम्स आहेत, सगळ्यांना ज्या गोष्टींच्या अडचणी आहेत त्या मला चांगल्या माहिती आहेत, कारण मी त्यांच्यातच वावरलेली आहे. तुम्हाला कदाचित माहिती नसेल, काही वर्ष मी शेती केलेली आहे, अनेक वर्ष मी पोल्ट्री चालवलेली आहे. त्याच्यामुळे ज्या प्रकारची तुमची सगळ्या गोष्टी असतात, तुम्ही कुणाच्या आई आहात, तुम्ही कुणाच्या बहीण आहात, कुणाच्या बायको आहात, तसंच मी आहे. तुमचे प्रॉब्लेम आहेत ते माझे प्रॉब्लेम आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला नीट समजून घेण्यासाठी मला म्हणजे तुमच्यातलीच एक आहे मी, त्याच्यामुळे वेगळी अशी काही नाही. आणि म्हणून आशा वर्कर असतील, त्यांच्या अनेक मागण्या आहेत, अंगणवाडी सेविका आहेत, त्यांच्या अनेक गोष्टी आहेत. आशा सेविकांचा सुद्धा त्या आंदोलन चाललेलं असताना सुद्धा तेव्हापासून मी मुंबईला सगळ्या गोष्टी बघते आणि मला माहिती आहे की प्रत्येकाच्या वेगवेगळ्या गोष्टीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणाचे प्रॉब्लेम्स आहेत. आता ज्यांना कर्ज मिळाले आहे त्या माझ्या महिला भगिनी सुद्धा म्हणत होत्या की आम्ही अनेक वेगवेगळे बचत गटातर्फे उद्योग करतोय, पण आम्हाला मार्केटचा प्रॉब्लेम आहे. मला बचत गटातल्या महिलांना एक सुचवावंसं वाटतं की आपण कुठलाही बिझनेस करताना किंवा कुठलेही प्रोडक्ट करताना मार्केटमध्ये कशाला मागणी आहे हे बघावं आणि तेच प्रोडक्ट करावं. कारण काय होतं की आपण
आणि काटेवाडी ग्राम स्वच्छता अभियानाच्या माध्यमातून बारामती आणि परिसरामध्ये पर्यावरण, समाजकार्य आणि महिला या क्षेत्रामध्ये सातत्याने काम करत असणाऱ्या यशस्वी उद्योजिका सन्माननीय सुमित्राताई, त्याचप्रमाणे BDO madam, Pawar madam, त्याचप्रमाणे पाठक मॅडम, व्यासपीठावरती उपस्थित असलेले ज्यांनी ज्यांनी मार्गदर्शन केलं ते सर्वच या ठिकाणी वेगवेगळ्या पोस्टवरती काम करणाऱ्या आणि आपापल्या क्षेत्रामध्ये यशस्वी असणाऱ्या सगळ्या महिला भगिनी, अधिकारी, समोर असणाऱ्या सर्वच आमच्या महिला भगिनी, पदाधिकारी, बंधू आणि भगिनींनो, खरं तर महिलांच्या कार्यशाळेच्या माध्यमातून आपण सगळेजण या ठिकाणी जमलो. महिला बचत गटाच्या माध्यमातून काय करायचे, शासकीय योजना वेगवेगळ्या प्रकारच्या कोणत्या असतात, त्या कशा आपण त्या ठिकाणी इम्प्लिमेंट केल्या पाहिजे, या सगळ्याबद्दलची कार्यशाळा पंचायत समितीच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून अतिशय उत्तम पद्धतीने या ठिकाणी आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी ऐकले आहे. आपल्याला माहिती आहे की महिलांच्या मनामध्ये आले तर महिला कोणतीही गोष्ट त्या ठिकाणी उत्तम पद्धतीने साध्य करू शकतात. फूल नहीं चिंगारी इस देश की नारी, आपण त्याच्यामुळेच म्हणत असतो. किंवा आली फुला फुलात आली, क्रांतीची लाट आली, प्रत्येक पाकळी तलवार हातात आली. स्त्रियांनी ठरवलं तर स्त्रिया शिक्षण घेऊन त्या ठिकाणी सावित्री आणि सरस्वती बनू शकतात. स्त्रियांनी ठरवलं तर उत्तम पद्धतीने व्यवसाय, उद्योग, शेती करून त्या ठिकाणी लक्ष्मी बनू शकतात. आणि स्त्रियांनी ठरवलं तर दुर्गेचा अवतार करून वाईटाचा संहार करण्याची धमक, ही क्षमता ही सुद्धा आपल्या सर्वांच्या स्त्रियांच्या मध्ये.
आणि उपस्थित महिला सगळ्यांचं कार्यक्रमामध्ये स्वागत आहे. सर्वात पहिल्यांदा 8 मार्च जागतिक महिला दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा. पण महिला दिनाविषयी माझं असं मत आहे की आपण महिला दिन साजरा केलाच नाही पाहिजे, कारण प्रत्येक दिवस हा.